मुलाबाळांसाठी आईने रोज हे एक काम करावे, प्रगतीसुद्धा होईल आणि मुलांचे रक्षणसुद्धा होईल. आई मुलांसाठी काय नाही करत, प्रत्येक गोष्ट करते ज्याने मुलांचे रक्षण होईल, मुलांची प्रगती होईल. आणि आई ही लक्ष्मीसुद्धा असते. तिने केलेले प्रत्येक काम, प्रत्येक उपाय त्या घराला, मुलाबाळांना, सगळ्यांना पुढे घेऊन जाणारे, त्यांचे आयुष्य बदलवणारे आणि त्यांची प्रगती करून देणारे असते. म्हणून आजचा हा व्हिडिओ खास करून आईसाठी आहे, कारण आईने हा उपाय, हे काम रोज करायचं आहे, न चुकता करायचं आहे, संध्याकाळी करायचं आहे. संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस देवघरासमोर बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आहे आणि आईने एक वेळेस, फक्त एक वेळेस तारक मंत्र मनापासून मनोभावाने वाचायचा आहे. तारक मंत्र वाचून झाल्यानंतर अगरबत्तीची उदी मुलांचा कपाळी तिलक म्हणून रोज संध्याकाळी लावायचा आहे. तारक मंत्र वाचून झाल्यानंतर हात जोडून मुलाबाळांसाठी प्रार्थना करायची, प्रगतीसाठी, त्यांच्या रक्षणासाठी, आणि मग ती उदी त्यांच्या कपाळी लावायची. आणि न चुकता रोज हे काम, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. स्वामी साक्षात तुमच्या मुलांचे रक्षण करतील, कोणतेही विघ्न स्वामी मुलांवर येऊ देणार नाही. आणि जर तुमचे मुलं तुमच्यापासून लांब राहत असतील, शिकायला असतील, बाहेरगावी असतील, तर आईने फक्त तारक मंत्र वाचायचा आहे आणि हात जोडून मुलाबाळांचे रक्षण करावे, मुलाबाळांची प्रगती व्हावी यासाठी स्वामींकडे प्रार्थना करायची आहे. तारक मंत्रामध्ये खूप शक्ती, खूप ताकद असते, म्हणून आईने रोज न चुकता तारक मंत्र मुलाबाळांसाठी संध्याकाळी वाचायचा आहे. श्री स्वामी समर्थ.